नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, यूट्यूबवरती ड्रोन मॅन नावाचं अतिशय सुंदर असं चॅनल आहे, ज्यांनी समृद्धी महामार्गाच्या संपूर्ण प्रोजेक्टचे खूप चांगलं कव्हरेज आधी केलेलं आहे. तर ड्रोन मॅन यांच्या सौजन्याने ही काही दृश्य आम्ही तुम्हाला आज दाखवणार आहोत. आणि समृद्धी महामार्ग जो इगतपुरीच्या पुढे सध्या तरी बंद आहे, हा महामार्ग नेमका कुठे अडकला आहे किंवा कुठल्या ठिकाणी याचं काम राहिलेलं आहे या विषयावरती आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, आपण मुंबईला जर जात असू, मराठवाड्यातून, विदर्भातून नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाने आपण मुंबईला जर जात असू तर आपल्याला इगतपुरीच्या आधीच टर्न घ्यावा लागतो आणि पूर्ण पूर्ण हा महामार्ग आणखी प्रवाशांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेला नाही आहे. महामार्ग तसा पूर्ण झालेला आहे आणि काहीसं काम या ठिकाणी बाकी आहे. आता हे संपूर्ण काम ज्यावेळेस पूर्ण होईल, शंभर टक्के पूर्ण होईल, त्यावेळेसच हा महामार्ग प्रवाशांसाठी वाहतुकीसाठी खुला होईल. तर कुठल्या ठिकाणी नेमकं काम बाकी आहे हेच आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतोय. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि या दृश्यांचे सौजन्य ड्रोन मॅन यांचे आहे, यांचा देखील तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा. तर मुंबईला जाण्यासाठी आपल्याला वेगवेगळे मार्ग आहेत, जसे या मॅपमध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर हे वेगवेगळ्या मार्गाने आपल्याला मुंबईला जाता येतं. पण समृद्धी महामार्ग जो डायरेक्ट कनेक्ट आहे, जो आपल्याला या ठिकाणी जाणवतो आहे, आमणे या ठिकाणाहून पुढे हा समृद्धी महामार्ग वेगवेगळ्या इंटरचेंज आणि वेगवेगळ्या ठिकाणी जोडला जाणार आहे. तर याच ठिकाणी काय काम बाकी आहे हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्याचप्रमाणे मुंबईतून येणारा दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे, या एक्सप्रेस वेवरती आणि या एक्सचेंजवरती, इंटरकनेक्ट चेंजवरती काय काम राहिलेलं आहे ते देखील काही दृश्यांच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर सगळ्यात महत्त्वाचा हा तो एक्सचेंज आहे जो आपल्याला या फोटोमधनं दिसतोय, आमने एक्सचेंज आणि वाडपे इंटरचेंज. तर याच ठिकाणी काहीसं काम बाकी असल्याचं सांगितलं जात आहे, त्यामुळे मुंबईपर्यंत हा महामार्ग, समृद्धी महामार्ग आणखी खुला करण्यात आलेला नसावा असं देखील सांगितलं जात आहे. तर हा तो वाडपे एक्सचे इंटरचेंज आहे. वाडपे इंटरचेंजमध्ये खूप सारं काम आणखी समृद्धी महामार्गाचं बाकी आहे. निश्चितच ते लवकरात लवकर होईल असं सगळ्यांना वाटतं आहे. तर वाडपे इंटरचेंजमधलं हे काम जे बाकी आहे त्याची प्रगती काय आहे ती देखील डिटेलमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करतो आहोत. तर मंडळी, या वाडपे इंटरचेंजच्या दरम्यान समृद्धी महामार्गावरती खूप साऱ्या गाड्या ह्या जाता येताना या व्हिडिओमध्ये दिसतात, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इगतपुरीचा जो बोगदा आहे तो इगतपुरीचा बोगदा सध्या बंद आहे आणि इगतपुरीपासून आधीच आपल्याला जुना मुंबई नाशिक हायवे जो आहे त्या हायवेला कनेक्ट व्हावं लागतं आणि तिथून पुढे मुंबईकडे आपल्याला जाता येतं, हे सगळ्यांना आता माहितीच आहे. परंतु इगतपुरीचा पुढचा जो रोड आहे तो का सुरू झालेला नाही आहे, नेमका प्रॉब्लेम कुठे आहे? तर हा जो एक्स इकडे दाखवण्यात आलेला आहे या ठिकाणी सध्या काम हे बाकी आहे. हे काम पूर्ण झालं की हा महामार्ग निश्चितच लवकर खुला होईल. तर सगळे टनल्स आणि हे बांधून तयार झालेले आहेत. एव्हाना त्याच्यावरती रंगरंगोटी देखील करण्यात आलेली आहे. सुंदर असे चित्र यावरती रंगवण्यात आलेले आहेत. तर पॅकेज पंधरा आणि पॅकेज सोळा या दरम्यानचं हे काम असल्याचं सध्या समोर येतं आहे. तर याच कामामध्ये ज्या ठिकाणी डोंगर तोडलेले आहेत अशा ठिकाणी त्यावरती आता कॉन्क्रीट मारण्याचं काम हे प्रामुख्याने बघायला मिळतं आहे, जेणेकरून डोंगर माथ्यावरनं दरडी या रस्त्यावरती कोसळू नये यासाठी याचं मजबूतीकरण देखील तितकंच आवश्यक आहे. तर असं हे मर मजबूतीकरण सध्या या काही भागांवरती सध्या काम सुरू आहे. त्याचबरोबर ब्रिजेस पॅकेज पंधरा आणि सोळामधले जे ब्रिजेस आहेत ते ब्रिजेस ऑलमोस्ट तयार झालेले आहेत, आपल्याला दृश्यांमधनं दिसतं आहे. ते ब्रिजेस कम्प्लिटली तयार झालेले आहेत आणि हा आमने एक्सचेंज हा देखील पूर्णपणे तयार झालेला आहे. तर या एक्सचेंजच्या दरम्यान जे एंट्री आणि एक्झिटचे रस्ते आहेत ते देखील तयार आहेत, परंतु ते शंभर टक्के तयार झालेले नाही आहेत, त्यामुळे हा मार्ग सध्या वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला नाही आहे. तर ह्या दिल्ली मुंबई एक्सप्रेस वेला जो कनेक्ट करणारा आमने इंटरचेंज आहे त्याचं काम हे प्रामुख्याने या ठिकाणी बाकी असल्याचं दृश्यांच्या माध्यमातून लक्षात घेता येण्यासारखं आहे. तर हा तो भाग आहे ज्या ठिकाणी गाड्या उभ्या आपल्याला दिसतात, या ठिकाणचा भाग हा पूर्ण होणं आणखी बाकी आहे. त्याचबरोबर काही ब्रिजेस हे आता तयार झालेले आहेत. एव्हाना जे टोल प्लाझा आहेत ते टोल प्लाझा देखील पूर्णपणे तयार झालेले आहेत, परंतु त्याचे रस्ते जे आहेत ते रस्त्यांमध्ये डिव्हायडर्स आणि इतर कामं ह्या ठिकाणची कामं ही आपल्याला या ड्रोनच्या दृश्याच्या माध्यमातून बघता येऊ शकतात. ती कामं आणखी बाकी असल्याचं लक्षात येत आहे. जे टोलच्या बाजूच्या बिल्डिंग्ज आहेत त्या बिल्डिंग्ज देखील तयार झालेल्या आहेत आणि टोलचं जे बॅरिकेड्स आहेत ते बॅरिकेड्स देखील तयार झालेले आहेत, परंतु टोलच्या दरम्यानचे रस्ते हे आणखी बाकी आहेत जे या दृश्यांच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतात. मंडळी, या रस्त्याच्या दुतर्फा झाडं लावण्यात आलेली आहे. त्याचं प्लांटेशन, ट्री प्लांटेशन देखील पूर्ण झाल्याचं दृश्यांच्या माध्यमातून लक्षात घेता येण्यासारखं आहे. जे इंटरचेंज आहेत, एक्चर इंटरचेंज आहेत ते देखील तयार झाल्याचं या ठिकाणी बघायला मिळत आहेत. साईडचे जे रोड्स आहेत ते देखील तयार झाल्याचे या दृश्यांच्या माध्यमातून बघायला मिळतात. एव्हाना जे साईनबोर्ड आहेत ज्यावरनं पुढचं तुमचं डेस्टिनेशन किती किलोमीटर आहे जसे ते साईनबोर्ड, हे साईनबोर्ड देखील या महामार्गावरती बहुतांश ठिकाणी हे तयार झालेले आहेत. त्यामुळे साईनबोर्डचा देखील प्रॉब्लेम नाही आहे. तर जे ब्रिजेस आहेत किंवा टनल्स आहेत त्या टनल्सवरती देखील खूप छान पद्धतीने रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. अमरेजे टनल जे आहे त्या ठिकाणी देखील अशा पद्धतीनं त्याला रंगवण्यात आलेलं आहे. अतिशय सुंदर मनमोहक ही कलाकृती आहे. त्याचबरोबर कासारा बोगदा जो आहे, कासारा टनल जो आहे त्याच्या संरक्षण भिंतीवरती देखील सुंदर अशी पेंटिंग्स ही आपल्याला बघायला मिळतात. निश्चितच या भागातलं जे सौंदर्य आहे आणि ते या भिंतीवरती रेखाटण्याचा प्रयत्न या माध्यमातून झालेला आहे. तर अशा पद्धतीनं या टनल्सचे काम झालेलं आहे. इगतपुरी बोगदा जो आणखी शंभर टक्के प्रवाशांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेला नाही आहे, तो बोगदा आपल्याला या ठिकाणी बंद स्वरूपात दिसतो आहे. त्यामुळे आपण चुकून जरी या रस्त्याने पुढे जाण्याचा प्रयत्न केला किंवा मुद्दामहून जरी जाण्याचा प्रयत्न केला तरी आपल्याला या टनलच्या आधीपासून माघारी फिरावं लागणार आहे. त्यामुळे जोपर्यंत ऑफिशियली याची अनाऊन्समेंट होत नाही आणि ऑफिशियली हा मार्ग खुला होत नाही तोपर्यंत जाण्याचा प्रयत्न कृपा करून कोणी करू नये, महत्त्वाचं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीचं हे इंटरचेंजेस, कुटघर इंटरचेंजेस हे तयार झालेले आहेत. त्यावरती ह्या छोट्या रस्त्यांचे काम आणखी बाकी आहे. वरचे रस्ते तयार झालेले आहेत, मुख्य मार्ग जो आहे तो तयार झालेला आहे. त्याला कनेक्ट करणारे जे इंटरचेंजेस आहेत ते इंटरचेंजेसचं काम आणि त्याचे बॅरिकेड्स, त्याचबरोबर त्याचे संरक्षण कठडे हे आणखी बाकी आहे. तर हे ते पार्ट्स आहेत जे आपल्याला बघायला मिळतात. या दोन पार्ट्सचं काम आणखी राहिलेलं आहे. संरक्षक कठडे जे आहेत ते बाकी आहेत आणि रोडवरती प्रॉपर मॅपिंग होणं आणखी बाकी असल्याचं समोर येत आहे. तर अशा पद्धतीचे हे सगळे पॅकेजेस आहेत. सोळा नंबरचा हा पॅकेज आहे, अतिशय मोठा हा पॅकेज आहे. यावरती हा जो पूल आहे हा देखील अतिशय मोठा आहे. हा पूल देखील शंभर टक्के तयार झालेला आहे, परंतु याचे छोटे छोटे पार्ट जे आहेत या महामार्गातले ते पार्ट्स बाकी आहे. आपल्याला या फोटोमधनं लक्षात घेता येण्यासारखं आहे की हा किती मोठा पूल आहे आणि तो सध्या तयार झालेला आहे. त्याचबरोबर या पुढील जो टनल आहे तो देखील टनल तयार आहे आणि हे अशा पद्धतीचे रस्ते आहेत, हे हे रस्ते सध्या बाकी आहेत. हा हा देखील पूल मोठा पूल आहे आणि हा पूल देखील तयार झालेला आहे. तर इगतपुरी टनल जे सध्या बंद आहे आणि तिथून गाड्या माघारी येत आहेत. या व्हिडिओमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की पॅकेज पंधराचा जो इगतपुरी टनल आहे तो सध्या लॉक आहे आणि त्यामुळे पुढे जाता येत नाही आहे. कसारा बोगदा पूर्ण झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. तर अशा पद्धतीनं वाडपे इंटरचेंज जो सगळ्यात महत्त्वाचा आहे या महामार्गाला खुला करण्यासाठी, त्या ठिकाणचं काम जे लाल हायलाईटमध्ये आपल्याला दिसतंय या ठिकाणचं काम हे आणखी देखील पूर्णत्वाकडे गेलेलं नाही आहे आणि त्यामुळे हा महामार्ग बंद असावा अशी माहिती मिळते. हा जो हिरव्या कलरचा पार्ट आहे, निळ्या कलरचा पार्ट आहे, हा पार्ट आणि हा पूल बनणं देखील आणखी बाकी आहे. मुंबई नाशिक हायवेवरचा हा पार्ट आहे. इंटरचेंज आणि एक्सचर एक्सटरचेंजचे कामं हे आणखी बाकी आहे. तर हा पूल किंवा हा समृद्धी महामार्ग कधीपर्यंत चालू होऊ शकतो? तर एप्रिल एंडपर्यंत हा महामार्ग शंभर टक्के पूर्ण होईल आणि तो सुरू होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे. आणि असं देखील सांगितलं जात आहे की मार्चच्या एंडपर्यंत देखील याला पूर्ण करण्याचं ध्येय हे संपूर्ण मंडळींकडनं सांगण्यात येत आहे. तर निश्चितच या महिन्या दोन महिन्याच्या कालावधीत हा महामार्ग खुल्या होण्याच्या शक्यता ह्या वर्तवल्या जात आहे. मंडळी, ही माहिती जी ड्रोन मॅन यांच्या सौजन्याने, फोटोज यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला पाठवलेत, सांगितलेत, हे तुम्हाला कसे वाटलेत कमेंट करून अवश्य कळवा. आवडले असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.